जिथे मन मराठी तिथे आपली माय मराठी.
ताई, काय सांगणार, आज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि तुम्ही देखील दोन दिवसांपासून काही खाल्लं नाहीये, काही पाणी पिलेले नाहीये, काय भावना आहे आजची?
ते आज पाच दिवस झालं बिना अन्न पाण्याचे. मी तर दोन दिवस राहू शकते, पण या सरकारलाच काळजी लागली पाहिजे की लवकरात लवकर अंमलबजावणी केली पाहिजे. जर का नाही केली ना, जर त्यांना काही झालं तर याला सर्वस्व जिम्मेदार एकनाथ शिंदे साहेब आणि अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस, मी ह्या तिघांनाच धरेल. जसे ते घरून चालत गेले तसे ते घरी चालतच आले पाहिजे, याची काळजी ह्या तिघांनी घ्यायची.
काल माझ्या पप्पाच्या नाकातून रक्त आलं, उद्या सरकारच्या नाकातोंडातून रक्त आणल्याशिवाय मी मागं हटणार नाही. काही झालं तरी समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे. त्या लढ्यासाठी आम्ही पूर्ण कुटुंब पप्पाच्या सोबत आहोत आणि नंतर येणाऱ्या मराठ्याच्या रोषाला सरकारला सामोरं जावंच लागणार आहे.
सहा महिने झालं, सहा महिन्यामध्ये ह्यांना मराठ्याच्या आरक्षणाविषयी तातडीने निर्णय देता येत नाही. यांना एका दिवसात मुख्यमंत्रीपदाची शपथ घेता येते, सर्व करता येतं, रविवारची सुट्टी असताना शपथ घेता येते, पण फक्त आरक्षणाचा विषय म्हणून वेळावर वेळ देत जातात, वेळावर वेळ देत जातात की त्या समोरच्या माणसाची परिस्थिती काय आहे की अन्न नाही, पाणी नाही, त्यांच्या नाकातून रक्तस्राव होऊ लागलाय, घरचे पण उपाशी आहेत. ह्यावर गांभीर्याने सरकारने विचार करायला पाहिजे आणि तातडीने निर्णय द्यायला पाहिजे याविषयी.
एवढंच सांगते, जर का पप्पांच्या जीवाला काही झालं तर याला सर्वस्वी सरकार जबाबदार राहीलच, पण जे सगळे सोयऱ्यांच्या कायद्याला जे विरोध करतात मी त्यांनाही जबाबदार धरणार. जर का जीवाला काही पप्पांच्या झालं तर हा महाराष्ट्र उभा पेटल्याशिवाय राहणार नाही.
ताई, आज महाराष्ट्र बंदची हाक पण देण्यात आलेली आहे. काही ठिकाणी उग्र स्वरूपाचं आंदोलन होऊ शकतं अशी शक्यता आहे. मग या सर्व पार्श्वभूमीवर तुमचं आव्हान काय असणार आहे?
उग्र मराठे कधीच करीत नाही, आतापर्यंत केलं नाही, यापुढेही करणार नाही. कारण मराठा तेवढा स्वतःला शांत ठेवतो, त्यासाठी मराठा समाज कधीच उग्र आंदोलन करीत नाही. आणि हेही सांगतात की शांततेत आंदोलन करा, तर मराठा समाज ऐकतो.
हो, मी आज संपूर्ण मराठा समाजाला सांगतो की पप्पांनी सांगितलं त्याप्रमाणे आपलं आंदोलन हे शांततेतच राहिलं पाहिजे, पण सरकारला घाम फुटेल असं पाहिजे.
आहे.
समाज बांधवा बांधवांना इतकंच सांगू इच्छिते की आपल्याला शांततेत लढाई जी जिंकायची, त्यामुळे कुणीही उग्र आंदोलन करायचं नाही आणि आपल्या या आंदोलनाला, आपल्या लढ्याला कुठे गालबोट लागू द्यायचं नाही आहे, तर त्यामुळे सर्वांनी शांततेत आंदोलन करायचं.